नमस्कार, आता आपण विरार पश्चिमेला उपस्थित आहोत. गेल्या काही दिवसांपूर्वी विरार पूर्वेच्या परिसरामध्ये जे आहे ते रमाबाई अपार्टमेंट ही एका बाजूने ढासळली आणि त्याच्यामध्ये सतरा जणांचा जो आहे तो निर दुर्दैवी मृत्यू झाला. या संपूर्ण घटनेनंतर वसई विरारमध्ये जे आहे ते इमारतींच्या कोलडण्याची किंवा जे आहे ते स्लॅब पडण्याच्या दुर्घटना वारंवार वाढत चाललेल्या आहेत. या पावसाळ्याचा कहर आता इतका वाढला आहे की विरार पश्चिमेला गेल्या काही दिवसांपासून वसई विरारमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे आणि आज जे आहे ते विरार पश्चिमेला या ठिकाणी डोंगरपाडा या परिसरामध्ये गणेश अपार्टमेंट ह्याच्या पहिल्या माळ्यावर आपण एकदा ह्या ठिकाणी दाखवू शकता. या इमारतीच्या या फ्लॅटचा जो आहे तो स्लॅब पडला आणि ह्याच्यामध्ये जे आहे ते दोन तीन जणांना किरकोळ जखमा झालेल्या आहेत आणि नागरिकांना त्वरितच रेस्क्यू करण्यात आलं. अग्निशमन दलाची गाडी या ठिकाणी पोहोचली, महानगरपालिकेचं पथक या ठिकाणी पोहोचलं, त्याचबरोबर जे आहे ते अतिरिक्त आयुक्त देखील या ठिकाणी येऊन गेले, आमदार राजन नाईक देखील या ठिकाणी उपस्थित राहिले आणि इतर पक्षांचे जे पदाधिकारी होते ते देखील आले आणि त्वरितच रेस्क्यू ऑपरेशन करून या नागरिकांना बाहेर काढण्यात आलं. ते सुरक्षित आहे. तर परंतु वसई विरारमध्ये पुन्हा एकदा आता धोकादायक इमारतींचा प्रश्न जो आहे तो ऐरणीवर आलेला आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी म्हणजेच अगदी आठवडा झाला असेल विरार पूर्वेच्या दुर्घटनेला आणि या दुर्घटनेनंतर आता वसई विरारमध्ये जितक्या धोकादायक इमारती आहेत तितका स्लॅब जे पडत आहेत, नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. त्यानंतर रेहमतनगर नालासोपारा पूर्वेची एक इमारत जी आहे ती अचानक झुकली आणि यामध्ये देखील अफरातफरी झाली आणि आता जे आहे ते विरार पश्चिमेला ही दुर्घटना घडली आहे. ही इमारत जी आहे ती अधिकृत इमारत आहे, ही सोसायटी आहे. या ठिकाणी जे आहे ते ह्या इमारतीला पाच महिन्यांआधी एक नोटीस देण्यात आलं होतं की तुम्ही रिपेअरिंग करून या इमारतीमध्ये राहा असं सांगण्यात आलं होतं. नागरिकांचे प्रयत्न सुरू होते. त्याचबरोबर या संपूर्ण इमारतीमध्ये जे आहे ते आता रिडेव्हलपमेंटची प्रक्रिया देखील सुरू होती, परंतु रिपेअरिंगच्या सूचना आल्यानंतर नागरिक तरीही त्यामध्ये राहत होते रिपेअरिंग न करता आणि ह्यानंतर आता ही असं निर्णय घेण्यात आलेला आहे महानगरपालिकेकडून. अतिरिक्त आयुक्तांनी असा निर्णय घेतलेला आहे की इमारत जी आहे ती रिकामी करून ही इमारत जी आहे ती तोडली जाणार आहे येणाऱ्या काही दिवसांमध्ये. परंतु पुन्हा एकदा या नागरिकांमध्ये तोच चिंतेचा विषय आहे की इमारत रिकामी केल्यानंतर आम्ही जायचं कुठे, कारण आधीच विजयनगरच्या नागरिकांना म्हाडामध्ये एक महिन्यासाठी ठेवण्यात आलेलं आहे. तर आता ह्या नागरिकांचा प्रश्न देखील तितकाच ऐरणीवर आला आहे. पाहूया यावर स्थानिक नागरिकांचं त्याचबरोबर राजकारण्यांचं काय म्हणणं आहे.
नाही, डोंगरपाड्यामध्ये श्री गणेश अपार्टमेंट म्हणून साधारण पस्तीस ते चाळीस वर्ष जुनी इमारत आहे. त्याच्या एका फ्लॅटमधला हॉलमधला स्लॅब घरातला अ, पडला आणि त्याच्यामध्ये दोन लोक किरकोळ जखमी झालेले आहेत. आजची घटना आहे. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना संपर्क साधून आम्ही सगळ्यांनी सांगितलं. याच्या आधी महानगरपालिकेने एकदा या बिल्डिंगला नोटीस दिली होती आणि दुरुस्तीला दुरुस्त करण्यासाठी सांगितलेलं. आता स्लॅब कोसळल्यानंतर महानगरपालिकेची फायर ब्रिगेडची गाडी इकडे आलेली आहे. महानगरपालिकेने त्यांना सांगितलं की खाली करा, आजचा परत एकदा स्ट्रक्चरल ऑडिट याचा केलं जाईल आणि त्यानुसार स्ट्रक्चरल ऑडिट करून जर ती धोकादायक त्याच्यामध्ये पुन्हा राहण्या राहण्याजोगी इमारत नाही असा जर अहवाल आला तर त्या इमारतीवर कारवाई केली जाईल. आम्ही त्यांना सांगितलं की लोकांची सोय करा. आणि याचबरोबर या अशा धोकादायक बिल्डिंगचा वसई विरारमधला विषय खूप ऐरणीवर आलेला आहे. तर राज्य सरकारच्या माध्यमातून याच्यामध्ये क्लस्टर डेव्हलपमेंटची घोषणा प्रताप सरनाईक साहेबांनी आणि एकनाथ शिंदे साहेबांनी केलेली आहे. त्याच्यामध्ये क्लस्टर डेव्हलपमेंट व्हावं, दीर्घकालीन उपाय पण व्हावं आणि महानगरपालिकेने संक्रमण त्या शिबिर म्हणजे ट्रान्झिट कॅम्प आतापर्यंत एकही केलेलं नाही, ती लोकांची सोय ट्रान्झिट कॅम्पच्या माध्यमातून करावी या मागणीकडे आमचं जास्त लक्ष आहे.
या घटनेमध्ये किती लोक जखमी झालेले, काही दगावलेले?
या आत्ता जी लोकांनी माहिती दिली याच्यामध्ये दोन लोक किरकोळ त्याच्यामध्ये जखमी झालेले आहेत. सुदैवाने कोणाला काही लागलेलं नाही, म्हणजे दोन तीन लोकांना लागलेलं आहे असं आता कळलं आहे. पण अशा इतर घटनांची पुनरावृत्ती इतर भागामध्ये होऊ नये यासाठी आम्ही सगळेच प्रयत्न करतोय आणि लोकांनी पण याच्यामध्ये सहकार्य करावं.
या परिसरामध्ये अनेक अ, धोकादायक इमारती आहेत, त्यासाठी आ, स्थानिक नागरिक म्हणून आपण काय जबाबदारी किंवा काय लोकांना काय सूचना कराल?
नाही नाही धोकादायक आहे ते जुनी बांधकाम आहेत, पण अनधिकृत बांधकामं परत होऊ नयेत. जी बांधकामं होतील ती नियमानुसार व्हावीत असंच प्रशासनाने आग्रह धरला पाहिजेत. त्या दिवशी मंत्री महोदयांनी सांगितलं सरनाईक साहेबांनी की आतापर्यंत जी बांधकामं झाली ती ठीक आहेत, पण याच्यापुढे एकही वीट आणि एकही भिंत त्याच्यामध्ये बांधकामाची उभी अनधिकृत बांधकामाची उभी राहता कामा नये, याची पूर्णतः जबाबदारी महानगरपालिकेची आहे. आणि जर त्याच्यामध्ये महानगरपालिका चुकीचं काम करत असेल त्यांच्यावर कारवाई महानगर प्रशासनाकडून होईल असं सांगण्यात आलं आहे.
आता गेल्याच हप्त्यामध्ये वस विरार पूर्वेला जी दुर् दुर्घटना घडली त्यातून मला वाटतं महानगरपालिका अजून काही बोध घेत नाही आहे. अशा बऱ्याच इमारती आहेत ज्या म, खूप त्यांची खूप ह खस्ता हालत आहे आणि त्याच्यावर लवकरात लवकर काहीतरी उपाययोजना केली पाहिजे. पण त्या दिवशी आम्ही सन्मान्य आयुक्तांना भेटलो आणि आयुक्तांना ते सांगितलं, सरसकट तुम्ही त्याच्यावर कारवाई करा. पण ती कारवाई करताना ज्या नवीन बिल्डिंग इमारती बनत आहेत त्यांना पण कुठेतरी आळा बसला पाहिजे. परत दहा बारा वर्षांनी तेच करायचं का? महानगरपालिकेला एवढंच काम आहे किंवा लोकांचे बळी जाणार त्या त्याच वेळेला महानगरपालिका जागा हो जागी होणार का? मला असं वाटतं ह्याच्यातनं काहीतरी म- तोडगा निघाला पाहिजे. कुठला तरी निर्णय, एक चांगला निर्णय, मग तो लोकांची इथे राहणाऱ्या लोकांचंही नुकसान न होता या बिल्डिंगी देखील कशा पद्धतीने आपल्याला जमीनदोस्त करून त्या ठिकाणी त्यांना कसं दुसऱ्या ठिकाणी निर्वासित करता येईल, तर अशा पद्धतीने कुठेतरी बघितलं गेलं पाहिजे. त्या अनुषंगाने मला वाटतं महानगरपालिकेने कारवाई केली पाहिजे.
तुम्ही ज्या ठिकाणी राहता या ठिकाणी अनेक जे धोकादायक इमारती आहेत, मात्र त्या ठिकाणी अशा दुर्घटना घडू नये म्हणून तुम्ही स्थानिक नागरिक म्हणून काय?
या या वॉर्डामध्ये मी राहतो. या या ठिकाणी ज्या पहिली जी जुनी घरं होती त्या ठिकाणी काही जुनी घरं तोडून बिल्डिंग या ठिकाणी बांधलेल्या आहेत. पण त्या बिल्डिंगी बांधत असताना कुठल्याही प्रकारचा त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे क्वालिटी चेक मला वाटतं त्या ठिकाणी झालेले नाहीत. आणि खूप जुन्या अशा बिल्डिंगी झाल्या, जवळजवळ पंधरा वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष बिल्डिंगी झाल्या आहेत, त्यांचं कुठलंही ऑडिट त्या ठिकाणी झालेलं नाही आहे. त्याच्यामुळे मला वाटतं ते करणं गरजेचं आहे. ते केल्यानंतर मला वाटतं सगळ्या गोष्टी समोर आपल्या येतील.